ह्याच्यात एक दोन तीन मालक पण आमच्यापाशी आले गुलालात राहिलेले.
हां हां
कमीत कमी दोन अडीच वर्ष त्यांना गुलाल नव्हते, डोळे भरून आलते त्यांचे, ते सुद्धा रडले, म्हणजे इतक्या दिवसानंतर आज गुलाल भेटला का तर तुम्ही.
बरं. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता सध्या बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, इथं श्री संत तुकाराम बीज निमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं जुनं पारंपरिक मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये महाराष्ट्रातली तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये प्रथमच फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट करण्यात आली. आपल्या समवेत बारामती तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आबा, कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी आज प्रतिसाद दिला मैदानाला?
आता ही आपण डोपिंग टेस्ट म्हणजे एक पंधरा वीस दिवसापूर्वी मनोआबा असतील, आमचे आबी जावरे असतील किंवा आमचे मयूर सनस स्वप्नील सनस असतील, म्हणजे आमच्या तालुका कमिटीने एक महिनाभरापूर्वीपासून आमचा विषय डोपिंग टेस्ट घ्यायचा चालला होता. तर आम्ही पंधरा दिवशी जाहीर पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की बाबा इथून मोहर आमच्या बारामती तालुक्यात दहा तारखेच्या मोहर जी मैदान होणार आहेत तर तिथं आम्ही डोपिंग टेस्टही करणार आहे. तर आज आम्ही डोपिंग टेस्ट केली. तर आज आम्हाला दुःख एका गोष्टीचं आहे की जी मोठी बैलगाडी मालक आहेत की एक नंबर दोन नंबर ही करणारी की रोज रोज गुलालात राहणारी ती बैलगाडी मालक आज आलेली नाहीत. आणि जी बैलगाडी मालक आली तर ती सगळी गोरगरिबांची बैल आज जवळजवळ चारशे पंच्याऐंशी गाडी नोंद झाल्या होत्या. तर त्या बैलगाडी मालकांचा पहिल्यांदा मी आभार मानतो की आज एवढं सगळ्या गोष्टी करून ते सर्वजण इथं पळायला आले आणि गोरगरिबांना आज गुलाल झाला. फक्त आज जर तसा विचार केला आजच्या अड्ड्यात तर रोज एक नंबर जे मध्ये करणारा दशम हिंद केसरी बकासुर तो आज आला. त्याच्यानंतर आमचे सागर शेठ गाडग्यांचा कबाली आला, परत त्यांचा दुसरा कबीरा आला, भारत म्हणजे किरणाप्पा कालगाव कालगाव यांचा भारत आला. म्हणजे आम्हाला लय आनंद झाला की ही मोठी जी बैल आली ह्या तुमच्या त्या बोरचा संग्राम संग्राम की म्हणजे ही जी ना नावाजलेली बैल की एवढीच एक सहा ते सात बोटा मोजण्यासारखी बैल आज इथं डोपिंगच्या अड्ड्यात आली पळायला. म्हणजे त्यांनी दावून दिलं की आमचा बैल डोपिंगमध्ये डोपिंगनं पळत नाही, त्यासाठी ती आज सगळी पळायला आली. त्यांचं मी खूप खूप आभार असं मानतो.
भविष्यात आता इथून पुढं कशी कशी मैदान होतील? अचानक डोपिंग टेस्ट होईल का?
अहो भविष्यात नाही, आता तुम्हाला सांगू अचानकच नाही, आमच्या तालुक्यात जेवढी मैदान होत्या तर नव्वद टक्के मैदान आम्ही डोपिंग टेस्ट ही करणारच.
होय.
म्हणजे आमच्या तालुका कमिटीचा निर्णय झालेला आहे, म्हणजे सगळ्यांचा डोपिंग टेस्ट ही प्रत्येक मैदानाला आम्ही करणार आहे. अचानक एखाद्या मैदानाला जर थोड्या गाडी कमी झाली कुठं काय तरी एखादं मैदान फक्त आमचं जाईल असं. आता नव्वद टक्के मैदानात आम्ही डोपिंग टेस्ट ही रेग्युलर करणार आहे.
आता आपण पाहतोय दररोजच मैदान चालू आहे, दररोज तीन चार मैदान होत आहेत महाराष्ट्रामध्ये, ठिकठिकाणी यात्रा उत्सव चालू आहे. पण डोर्लेवाडीच्या मैदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला का बैलगाडी मालकांनी?
शंभर टक्के. आज उत्कृष्ट प्रतिसाद नसता दिला तर आज चारशे पंच्याऐंशी गाडी नोंद झाली नसती ना.
बरं
तर त्या बैलगाडी मालकाचा परत एकदा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला.
आबा, आणि
हां, आणि महत्त्वाचं रात्री चारशे पंच्याऐंशी गाड्या ज्या वेळेस ही झाल्या त्याच्यानंतर कमीत कमी शंभर दीडशे गाड्या अजून ऑनलाईन नोंद झाल्या असत्या, पण आम्ही नोंद बंद केली.
आणि आबा विशेष म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही पण म्हणजे आम्हाला असं अनुभवायला मिळालं की नवनवीन बैलगाडी मालक मिळायला बघायला मिळाले, पण ते आम्हाला सांगत होते आम्ही जुनेच आहे, आम्ही खास हे मैदान आबांनी पुकारलं, मनोज आबांनी पुकारलं आणि ह्या डोपिंग टेस्ट होणार आहे, आम्ही खास यात सहभागी व्हायला आलो की या गोष्टीला आम्ही समर्थन देतो.
हां नाही, बरोबर आहे की सगळ्या बैल गाडी मालकांनी बऱ्यापैकी आज आम्हाला समर्थन देऊन आज अड्ड्याला सर्व बैलगाडी मालक उपस्थित राहिले.
त्याचबरोबर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर ह्या भागातनं सुद्धा बैलगाडी मालक शिर्डीतनं सुद्धा सहभागी झाले, ते पण आले, त्यांच्या पण गाड्या फायनलला पात्र राहिल्या, त्यांनी पण डोपिंग टेस्टला सहकार्य केलं.
हां, शिर्डीतून आले आले राहिले, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांचं मी आभार मानतो.
त्याचबरोबर आबा आता हा जे रक्ताचे नमुने नेण्यात आलेले आहेत ते कशा पद्धतीने काय होणार आहे पुढं, त्याचं कसं काय?
हां, काय ना, आज रक्ताचे नमुने आज संध्याकाळी आम्ही मुंबईला पाठवणार आहे, तर त्याचा निकाल ही आठ दिवसात म्हणजे काय म्हणतो आपण आठ दिवसात आपल्याला त्याचे मिळेल, रिपोर्ट मिळतील.
बरं, आणि त्या निकालाचं रिपोर्टचं काय, रिपोर्टचं पुढं काय होणार आहे?
तर पुढं आम्ही वरिष्ठ आपली जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य किंवा आमचा बारामती तालुका, तर आपण हे रिपोर्ट अखिल भारतीय बैलगाडी संघटना वरिष्ठांकडे आपण देणार आहे.
बरं बरं. आणि आता आबा बारामती तालुक्यामध्ये आगामी मैदान खूप येणार आहेत, कशा पद्धतीने नियोजन आहे? सुप्याचं मैदान आहे, दोन तीन मैदानं भरपूर येणार आहेत सांगण्यात
प्रत्येक मैदानात तालुक्यात डोपिंग टेस्ट ही होणार, शंभर टक्के होणार.
होणार. हां, आणि काय आव्हान करताल जर इथून पुढची मैदानाची बारामती तालुक्यात होणार आहेत त्यांना सगळ्यांना?
की आज जसा बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य केलं किंवा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, असाच आमच्या डोपिंगच्या मैदानाला प्रत्येक अड्ड्याला अशाच बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावे.
आता आपण वळूयात मनोज आबा जगताप यांच्याकडे, उपाध्यक्ष अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका. आबा नमस्ते, काय सांगाल आबा, काय सांगाल कशा पद्धतीने आज डोपिंग टेस्टला प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी?
चांगला बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्तपणे साथ दिलेली.
हां
ज्यावेळेस आपण टेस्ट करत होतो त्यावेळेस कुठल्याही बैलगाडी मालकांनी विरोध केलेला नाही, त्यांनी पण सहकार्य केले. तरी आपला रिपोर्ट एक आठ दिवसात ह्याचा येईल, त्यावेळेस वरिष्ठांकडे रिपोर्ट देऊ आणि त्याच्यानंतर आपण त्या बैल मालकावरती केस आणि बॅन करून टाकू.
बरं बरं. आणि आज मैदान कसं पार पडलं, आय आयोजन नियोजन कमिटीने कशा पद्धतीने सहकार्य केलं तुम्हाला?
मैदान एकदम छानपणे पार पडलेलं आहे. सगळ्यात जास्त सहकार्य केलं धनावडे बापू असतील, विकास सर असतील, प्रताप तात्या असतील, ह्यांनी सगळ्यात जास्त सहकार्य केले, त्याच्यामुळे लवकर मैदान झालेलं आहे.
जवळपास चारशे नव्वद गाडी होती. एवढ्या सध्याच्या चालू मैदानाच्या सीझन पाहता चांगला प्रतिसाद तुम्हाला भेटला आणि विशेष म्हणजे सव्वा पाच ते सव्वा पावणे सहाच्या दरम्यान तुम्ही फायनल पण यशस्वीरित्या पार पाडला. सेमी फायनल गट असतील, जवळपास चोपन्न गट झाले, चोपन्न गट पण वेळेत पूर्ण केले.
चोपन्न.
मैदानाला थोडाफार विलंब झाला असेल, सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान चालू झालं, पण तुम्ही ते वेळेत पूर्ण केलं, काय सांगाल त्याबद्दल?
अकराच अकरा. नाही, मैदान तर पार पडलेलं आहे. सगळ्या बैलगाडी मालकांनी सहकार्य केले, त्याच्यामुळेच झालेले हे सगळ्या गोष्टी.
बरं.
आणि ह्याच्यात एक दोन तीन मालक पण आमच्यापाशी आले गुलालात राहिलेले.
हां हां
कमीत कमी दोन अडीच वर्ष त्यांना गुलाल नव्हते, डोळे भरून आलते त्यांचे.
बर बर
ते सुद्धा रडले, म्हणजे इतक्या दिवसानंतर आज गुलाल भेटला का, तर तुम्ही डे डोपिंग टेस्ट केली त्याच्यामुळं आम्हाला गुलाल भेटला.
गुलाल भेटला, म्हणजे हेच तुमचा उद्देश आहे.
हाच उद्देश होता म्हणूनच हे सगळं केलेलं आहे. आणि इथून पुढं असेच बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावं बारामती तालुक्याला.
चालतंय, खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you.